नमस्कार, आज आपण नगर भवन इथे एक चॅलेंज मेकर एक्सिलन्स एक कार्यक्रम प्रस्तुत केला आहे. तिथे आज आपण आलो आहोत. इथे ड्रीम्स फाउंडेशन आणि महानगरपालिका आणि रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी ह्यांनी एक कार्यक्रम प्रस्तुत केला आहे. बघूया त्या कार्यक्रमात ते काय बोलतात आणि त्यांना विद्यार्थ्यांना काय संदेश द्यायचा आहे, त्यांना विद्यार्थ्यांना काय सांगायचं आहे. विद्यार्थ्यांमध्ये असं जे काही टॅलेंट आहे त्यांना बाहेर काढण्यासाठी हा कार्यक्रम केला गेला आहे. आपण पाहूया.
महत्त्वाचा दिवस असून शिक्षक विद्यार्थ्यांसाठी शाळेच्या अभिनंदनाचा दिवस आहे. ज्यांनी या उपक्रमात उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला या सर्व विद्यार्थी आणि शाळांचे अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे कनेक्टिंग ड्रीम फाउंडेशन 2013 या एक दशकाहून अधिक काळ टाळ्यांच्या आवाजात जरा.
ते विद्यार्थी मित्र, शिक्षक मित्र आणि बंधू भगिनींनो, दोनच मुद्द्यावर मी बोलेल. बोलायचं तुला देऊ ये वर ये मग. मी दोनच मुद्द्यावर बोलेल. विद्यार्थी घडवत असताना शिक्षकाचं मोल जाणणाऱ्या संस्थेनी आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यासाठी आपण त्यांचं अभिनंदन करूया. टाळ्या वाजल्या नाही, कमी कमी झाल्या. मला माहीत आहे की महापालिकेच्या शाळा या खऱ्या अर्थानं समाजाला दिशा देणाऱ्या, देश घडवणाऱ्या व्यक्तींच्या शाळा जर घडवायच्या असतील तर त्यामध्ये महापालिका म्हणून आम्ही रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीसारख्या संस्था, आपका नाम क्या संस्था का? कनेक्टिंग ड्रीम्स फाउंडेशन आणि आम्ही ज्या अन्य संस्थांना यासाठी अप्रोच करतो अशा सर्व संस्थांची खऱ्या अर्थानं गरज आहे. कदाचित तुमच्या या छोट्या बालांना कळत नसेल, लक्षात येत नसेल की तुम्ही आज नेमकं इथं काय घेऊन आलात आणि जाताना काय घेऊन जाणार आहात.
मी एवढंच नक्की सांगेल की महापालिकेच्या शाळेमध्ये शिकण्याचा तुम्हाला अभिमान वाटेल ही परिस्थिती निर्माण करण्याचं ध्येय ठेवून आम्ही सर्व इकडे बसलेले काम करत आहोत. सर, बरोबर आहे? कारण मी ज्या जिल्हा परिषद शाळेत शिकलो, श्री ग्रामीण भागात जिल्हा परिषद शिक्षणाचं काम करते, शहरी भागात हे महापालिका काम करते. ज्या जिल्हा परिषद शाळेत मी शिकलो तेव्हा मला तरी कुठं माहीत होतं मला उद्या या शाळेचा अभिमान वाटणार आहे. पण 53 वर्षाचं आयुष्य जगल्यानंतर मला हे जाणवतं की खरोखरच अभिमान वाटावा असं शिक्षण मला त्या संस्थेनं दिलं आणि अभिमान वाटावा असे बहुसंख्य नागरिक या जिल्हा परिषदच्या शाळेने घडवले. आणि म्हणून या संस्थेत महापालिकेत काम करत असताना माझा प्रयत्न असा आहे की आमचेही विद्यार्थी घडले पाहिजेत आणि मग त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून मुलांना शिकवणाऱ्या शिक्षकावर आम्ही काम करतो. आमचा फोकस एरिया पण सर तोच आहे. आम्ही शिक्षकावर काम करतोय सर. आमचे दोन सहकारी ते पिलर आहेत त्याचे ॲक्च्युली, प्रसाद असतील, दीपाली मॅडम असतील. म्हणजे तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की ॲक्च्युली हे समाज विकास अधिकारी आहेत. शिक्षणाचा कार्यभार घ्यायला कोण तयार होत नाही, त्यांनी मागून घेतला. सहसा शिक्षण विभाग आहे रे सर, बरोबर आहे का? सहसा शिक्षण विभाग घ्यायला लोक इच्छुक नसतात, पण मॅडमनी मागून घेतलंय. मला असं वाटतं की मुलांच्या चांगलं होण्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी आपण हे काम करूया. आम्ही सेंटर ऑफ एक्सलन्स एज्युकेशनच्या माध्यमातून मुलांच्या लर्निंग्सवर, त्यांच्या वोकॅब्युलरीवर, त्यांच्या न्यूमेरिकल स्किलवर, फाउंडेशनल लर्निंगवर, त्यांच्या इमोशनल इश्यूजवर, सोशल इश्यूजवर काम करत आहोत. त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या संस्थांचं सहकार्य घेत आहोत, नवीन नवीन सोल्युशन देत आहोत. मुलांच्या भौतिक गरजा ज्या असतात त्यामध्ये युनिफॉर्म, त्यांचे शूज, बॅग्स. डॉक्टर कुलकर्णी साहेब, मला सांगायला आनंद वाटेल की आम्ही मागच्या वर्षी शाळा सुरू व्हायच्या एक दिवस अगोदर हे सप्लाय केलं होतं.
आणि आमचा संकल्प यावर्षी आहे, जी आमची ही जोडी पूर्ण करणार आहे, 1 मेला द्यायचा, बरोबर आहे? 1 मेला निकालाच्या दिवशी मुलांना त्यांचे uniform, school bag, water bag, पुस्तकं, वह्या 100% मिळतील. या टाळ्या वाजवण्यासारखं काहीही नाही. आमचं नेहमीचं काम आहे, फक्त वेळेत करायचं. आम्हाला काय टेंडर काढायचे, कपडे सिलेक्ट करायचे, लॅबमधनं टेस्ट करायची, एजन्सी नेमायची, कपडे शिवायचे, बॅगा खरेदी करायच्या. हे करायला शासन आम्हाला पगार देतं, देतं ना? खरेदी करायला पण शासन पैसे देतं. मग आम्ही ही सुविधा जलद होण्यासाठी, वेगवान होण्यासाठी, उपयुक्त होण्यासाठी प्रयत्न करायचे का आडवं व्हायचे? आम्ही सगळे प्रयत्न करतो. म्हणजे आम्ही वेगळं काही करतो असं मला वाटत नाही, वेगळं काही असेलच. तर ही प्रोसेस, ही प्रक्रिया सोपी व्हावी हा आमचा प्रयत्न आहे. हा पहिला टप्पा. आणि दुसरा एक विषय सर, त्यात आपण काय सहकार्य करू शकाल मी आपल्याकडनं अपेक्षा ठेवतो सर, कारण आपला रीच खूप मोठा आहे, आपली संस्था पण मोठी, नाव पण मोठं आहे. आम्ही आमच्या शाळामध्ये एक सर्वे केला आहे. आमच्याकडे 491 असे विद्यार्थी आहेत, 491, की ज्यामध्ये कुणाला आई नाही आहे, कुणाला वडील नाही आहेत, कुणाला दोन्ही नाही आहेत, कुणाची आई सोडून गेली, कुणाचे वडील सोडून गेले. 356 मुलं असे आहेत की ज्यांना वडील नाही आहेत. 76 मुलं असे आहेत ज्यांना आई नाही आहे. पुढच्या आकडे तोंडपाठ नाहीत मला. 16 की 18 मुलं असे त्यांना आई वडील दोघं नाहीत, कोणतरी सांभाळत असतं. 15, 18, 20 मुलं असे ज्यांना आई किंवा वडील सोडून गेलेले आहेत, कारण काही असो, सामाजिक कारण. या 491 मुलांच्या आयुष्यामध्ये एक वेगळा संदेश देण्याचा आमचा यावर्षीचा संकल्प आहे. त्यांच्या गरजा ओळखणं आणि त्या गरजेनुरूप प्रयत्न करणं हाही आमचा संकल्प आहे. आम्ही स्वच्छ भारत मिशन अंतर्गत एक इनोव्हेटिव्ह आयडिया म्हणून एक ॲप डेव्हलप केले, नो your donations. Sir, यामध्ये डोनर आणि डोनी, म्हणजे ज्याला दान द्यायचं तो आणि जो दान घेतो तो, या तिघाला आम्ही एका सिस्टममध्ये कॅप्चर केलं.
म्हणजे समजा असं उद्या वाटलं प्रबोधिनीला की आमचे 5 लॅपटॉप आता निकामी झालेत, नवीन आम्हाला घ्यायचे तर अपग्रेड घ्यायचे आहेत, 5ची गरज कोणातरी माणसाला आहे, तर प्रबोधिनी त्या ॲपवर रिक्वायरमेंट टाकू शकते. ज्याला पाहिजे त्याच्यामध्ये आम्ही अवेअरनेसचा लेवल जाणून जाऊन करणार आहोत. म्हणजे तुम्हाला डिमांड सप्लाय दोन्ही तुम्हाला त्या ॲपवर दिसेल. आमची टीम येईल, कलेक्शन सेंटरला ती घेऊन येईल, तिथून ते डिस्ट्रीब्युशन करेल. तुमच्यापासून घेऊन येणं, सेंटर, डिस्ट्रीब्युशन हे एंड टू एंड आम्ही कॅप्चर करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जो दानशूर आहे, जे डोनर आहे, तो डोनीला म्हणजे जे दान घेतो त्याला थेट बोलू शकतो, खात्री करू शकतो. पण ह्याही मुलांना ह्याच सिस्टममध्ये कॅप्चर करायचा यावर्षी आमचा संकल्प आहे की ही मुलं याच्यावर प्रोजेक्ट होतील आणि ज्या डोनरला ही मुलं दत्तक घ्यायची पुढच्या 5 वर्ष, 7 वर्ष, 10 वर्ष. कारण सर होतं काय की 10वीपर्यंत या मुलांना शिक्षण मोफत आहे, दुपारचं जेवण आहे, 10वीनंतर काहीच नाही. आणि मग टॅलेंट असून, बुद्धिमत्ता असून, कौशल्य असून, साधनं, सुविधा, परिस्थिती, आर्थिक स्थिती, मार्गदर्शन, आजूबाजूचं वातावरण यामुळं कदाचित या मुलांच्या जगण्याच्या संधी मर्यादित होतात. विना कौशल्य बिचारे जगणं चालू करतात आणि मग कमी कौशल्याचं किंवा विना कौशल्याचं काम करून आयुष्याचे गुजराण करतात. टॅलेंट एक्सपर्ट असूनही उपयोग नाही. मला असं वाटतं की आपण त्याला चॅनलाइज केलं पाहिजे. यावर्षी आम्ही कलाक्रीडा महोत्सव जेव्हा घेतला, महोत्सवामध्ये जे परफॉर्मन्स आहे ते अफलातून परफॉर्मन्स आहे, अफलातून आहे. तुम्हाला त्याचा व्हिडिओ सिरीज शेअर करतो तुम्हाला मी. एक मुलगी हिनं लावणी सादर केली होती, 10वीची मुलगी आहे, तिला आम्ही कमर्शियल ब्रेक दिला आहे. लता मंगेशकरमध्ये आमच्या लावणी बाज, बरोबर आहे का आहे रे सर? प्रीती गायकवाडचा कार्यक्रम होता, त्यांना विनंती केली, त्यांनी ब्रेक दिला आणि प्रेक्षकाला दाद दिली त्या मुलीने आमच्या. त्यामुळे मुलांच्या टॅलेंटला प्रमोट करणं हे आमचं काम आहे. आणि आपल्याला कल्पना नसेल पण रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी हे राष्ट्र उभारणीमध्ये, राष्ट्राचे नागरिक घडवण्यामध्ये, लीडर्स घडवण्यामध्ये अतिशय मोठं काम आपल्या शहराच्या हद्दीमध्ये करते. त्यामुळे अशा संस्थेचं योगदान भेटणं, अशा संस्था आपल्यासोबत येणं आणि ह्या संस्थांनी आपल्या या उपक्रमाच्या पाठीशी उभं राहणं, याच्यामध्ये नॉलेज पार्टनर म्हणून, कंट्रीब्युटर म्हणून आपल्याला सहकार्य करणं, हे मी व्यक्तिशः संजय काटकर म्हणून, आयुक्त म्हणून आणि महापालिका म्हणून मला असं वाटतं की हा चांगला भाग्ययोग आहे. मुलांच्या उत्थानासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत. या क्षणी मी एवढंच सांगेल की तुमच्याकडनं समाजाला अपेक्षा आहे. You are more hopeful. Sometimes I feel I am hopeless. माझं बोलून काय होणार आहे?
त्यामुळं तुमच्यातली प्रतिभा ही दिवसेंदिवस उभरत जावो, मोठी होत जावो, निखळत जावो. तुमचं भविष्य घडवण्यामध्ये, तुमचं स्वप्न मोठं करण्यामध्ये ज्या ज्ञात अज्ञात लोकांचा सहभाग आहे, त्यात आमचंही महापालिका म्हणून कंट्रीब्युशन वाढत जावो अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पहाड़ पर वहाँ पर एक खेती हो रही थी, वहाँ पर लेके गए, उनसे बात की तो हमने भी वहाँ पर खेती की, हमें भी उनका अनुभव हुआ, हमें बहुत अच्छा लगा खेती करके और तब से आज तक हम कभी भी खाना वेस्ट नहीं करते।
कि हम लोगों ने स्कूल में भी ऐसा प्रोजेक्ट बनाया है कि पानी का इस्तेमाल कैसे करना चाहिए। जैसे कि हम लोगों ने एक डिस्पेंसर बच्चों के मदद से, मतलब उनके ही जरिए बनाया कि जैसे कि उसका ढक्कन खुल जाएगा तो वो चालू हो जाता है और ढक्कन बंद करेंगे तो बंद भी हो जाता है। मतलब पानी जितना चाहिए उतना ही उसका इस्तेमाल हो सके, जिसके कारण और बच्चों को भी ये बात समझ आई, ये बात ध्यान में आई कि सच में पानी का इस्तेमाल हम लोग कैसे कर सकते हैं, अपनी खुद की समस्या पर हम लोग कैसे प्रभाव डाल सकते हैं।
प्लास्टिक पिशव्या इथे तिथे या फेकायला नाही पाहिजे आणि प्लॅस्टिकच्या पिशव्या आणि बॉटल्स जमा करून त्याच्यात प्लॅस्टिकच्या पिशव्या भरून ते रोबोट बनवायचे आणि सर्वांना गावी गावी असं
सर्वांनी पुन्हा एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत.
तुम्ही बघितलं, चॅलेंज मेकर एक्सिलेंट अवॉर्डमध्ये जे काही विद्यार्थी आलेले, त्यांच्यामध्ये जे काही टॅलेंट आहे, तर मनपाचे जे आयुक्त आहे संजय काटकर, त्यांनी सांगितलं आहे की त्यांच्या आतमध्ये जे टॅलेंट आहे त्याला आम्ही खूप पुढे घेऊन जाऊ, आम्ही खूप पुढे घेऊन जाऊ आणि त्यांना मदत करू असं त्यांनी सांगितलं आहे. धन्यवाद.